नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवूया रक्षाबंधन स्पेशल रेसिपी तीनच साहित्यामध्ये आणि एकदम कमी वेळामध्ये. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते. सगळ्यांना वाटेल की तुम्ही बाहेरूनच आणलेले आहेत आणि खूप कमी वेळात होते आणि कमी साहित्यात पण होते. तर एकदा नक्की करून बघा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी दूध घेतलेले आहे, एक वाटी साखर आणि दोन वाट्या आपल्याला खोबऱ्याचा खीस घ्यायचा आहे. तर इथे छान कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे. तर याला एक उकळी येईपर्यंत हे गरम करायचं आहे. गरम केलेलं असेल तरी पण आपल्याला हे गरमच करून घ्यायचं आहे परत. तर आणि छान असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे उकळी येईपर्यंत. तर बघू शकता याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साखर आणि याला एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. तर ही साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे दुधामध्ये. जरी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना ही रेसिपी तरी पण तुम्हाला एकदम परफेक्ट जमणार आहे ही रेसिपी. तर इथे बघू शकता तुम्ही साखर छान अशी विरघळलेली आहे. आता यामध्ये आपल्याला जो खोबऱ्याचा खीस होता तो टाकून घ्यायचा आहे. तर हा रेडीमेड खोबऱ्याचा खीस आहे, तर हा मी टाकून घेतला आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आता आणि एकसारखं याला हलवून घ्यायचं आहे. एकसारखं हलवल्यामुळं हा जे खोबरं आहे आपलं ते खाली लागणार नाही. आणि एक चमचा आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे आणि परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, आहे आपल्याला. तर याचा जोपर्यंत असा गोळा होत नाही, जसं पीठ मळल्यावर होतं ना, गव्हाचं पीठ मळल्यावर तसा गोळा करून घ्यायचा आहे, तोपर्यंत याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर याला चार ते पाच मिनटं छान असं हलवत राहायचं आहे आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे. आणि तर बघू शकता तुम्ही याचा एक गोळा बनायला लागला आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा सगळं काढून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये. आणि याला थोडंसं कोमट झालं की यामध्ये तुम्ही आवडीचा कलर टाकू शकता आणि मस्त असे याचे म्हणजे जसं तुम्हाला आकार हवा आहे त्या आकारात तुम्ही याची मिठाई बनवू शकता. तर यामध्ये मी ऑरेंज कलर टाकून घेतला आहे थोडासा. तर याचं तुम्ही चौकोनी आकाराचे सुद्धा बनवू शकता, त्रिकोणी आकाराचं मिठाई बनवू शकता किंवा गोल बनवू शकता, जशी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही बनवून घ्या. तर मी इथे छान असे लड्डू बनवून घेणार आहे.
तर खूप से सोपी आहे ही रेसिपी. तर बघू शकता मी अशा पद्धतीने इथे लड्डू बनवून घेणार आहेत. तर इथे मी लड्डू बनवून घेतलेले आहेत आणि अर्धे लड्डू बनवलेत आणि अर्धं मी पांढरं मिश्रण तसं ठेवलं होतं. त्यानंतर अर्ध्या ह्याच्यात कलर मिक्स केला होता आणि त्या दोन्हीचे मिळून ते तसा आकाराचं बनवलेलं आहे. तो म्हणजे असं लड्डूसारखं गोल पण नाही आहे, असं पेढ्यासारखं चपटं बनवलेलं आहे. तर तुम्हाला यापैकी कोणती आवडली, कोणत्या आकाराची मिठाई जास्त आवडली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता थोडंसं व्हाईट घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंसं ऑरेंज घ्यायचं आणि दोन्ही मिळून छान असं त्याचा पेढा बनवून घ्यायचा आहे. तर इथे लड्डू पण बनवलेले आहेत मी, बघू शकता किती छान दिसत आहेत लड्डू आणि पेढ्या पण बनवलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला.